करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर सन दोन हजार पंधरामध्ये रासायनिक प्रक्रिया करण्यात आली आहे, पण ही प्रक्रिया आजही वादाच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळे या मूर्तीच्या सद्यस्थितीची पाहणी करण्यासाठी दिवाणी न्यायालयानं केंद्रीय पुरातत्व विभागाच्या दोन सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. यासंबंधीचे आदेश आज न्यायालयानं पारित केले. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर सन दोन हजार पंधरामध्ये पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली रासायनिक प्रक्रिया करण्यात आली होती. त्यावेळी दर सहा महिन्यांनी मूर्तीची पाहणी करून आवश्यक उपाययोजना करण्याची सूचना पुरातत्व विभागानं केली होती. मात्र आत्तापर्यंत एकदाही अशी पाहणी करण्यात आलेली नाही. दोन हजार सतरामध्ये मूर्तीवर पांढरे डाग दिसून आले. त्यामुळे भक्त आणि श्रीपूजकांनी केलेल्या मागणीनुसार केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्ती पाहणी केली होती. मूर्ती स्वच्छ करून तिला संरक्षक लेप देण्याची सूचना केली होती, पण त्याचीही दखल घेतली गेली नाही. त्यातूनच ही प्रक्रिया सदोष असल्याचं सिद्ध झालंय. याबद्दल श्रीपूजकांनी अनेक वेळेला पाठपुरावा केला, पण परिस्थिती जैसे थे राहिली. दरम्यान दोन हजार बावीस साली मध्यरात्री गुपचूपपणे केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देवीच्या चेहऱ्यावर डागडुजी केली, परंतु ही उपाययोजनाही अयशस्वी झाल्याचं दिसून आलं. या पार्श्वभूमीवर श्रीपूजक गजानन मुनीश्वर, अजिंक्य मुनीश्वर, लाभेश मुनीश्वर यांनी वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयात याचिका दाखल करून श्री अंबाबाई मूर्तीची केंद्रीय पुरातत्व विभागाच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांकडून पाहणी करावी अशी मागणी केली होती. देवस्थान समिती, जिल्हा प्रशासन, पुरातत्व विभाग यांना यामध्ये प्रतिवादी करण्यात आले. सुनावणी दरम्यान देवस्थान समितीच्या अधिकाऱ्यांशिवाय अन्य कोणत्याही विभागाचे अधिकारी उपस्थित न राहिल्याबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. तसंच देवस्थान समितीवरही ताशेरे ओढले आहेत. आज सहावे वरिष्ठ स्तर सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती व्ही डी भोसले यांनी आदेश दिलाय. त्यामध्ये केंद्रीय पुरातत्व विभागाचे सेवानिवृत्त उपाधीक्षक विलास मांगीराज आणि आर एस त्र्यंबके यांची कोर्ट कमिशनर म्हणून मूर्तीच्या पाहणीसाठी नियुक्ती केली आहे. या पाहणीच्या खर्चाची जबाबदारी याचिकाकर्ते तीनही मुनीश्वर यांच्यावर निश्चित करण्यात आली आहे. येत्या पंधरा दिवसात या दोन अधिकाऱ्यांनी कामाला सुरुवात करून दोन महिन्यात आपला अहवाल न्यायालयात सादर करावा असं सांगत चार एप्रिल रोजी पुढील सुनावणी ठेवण्यात आली आहे.